प्रयत्न करतोय का तुझ्या बीड जिल्हा लोकसभा मतदार मतदारसंघाच्या महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटलीस माझ्या भगिनी माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय आमदार लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे अध्यक्ष विविध आघाड्याचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजाताईच्या उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित बीड जिल्ह्यातील मायबाप मतदार बंधू भगिनीनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खर तर ही लोकसभेची निवडणूक आहे आणि अनेक अने मान्यवरांनी भाषण केली काही काही भाषणं तर अशी झाली आजकाल आयपीएल चालू आहे एखाद्यानं नऊ मध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडसकरांचं भाषण सुद्धा झालं आणि सुरेशांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाट बघू लागलं की चिल्लक किती माझ्या दृष्टीनं ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत आणि जयदतचे सगळे कार्यकर्ते सुरेशांना जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आहे आपल्याला आणखीन हाफ टाइम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी परंपरा आहे आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेनी सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने पाळलेली आहे या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खरं तर ही देशाची निवडणूक आहे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचा आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात द्यायचा आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे एक आदर्श निर्माण केला जो या देशात वाटत नाही कुणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्यानी देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवलं पाटिल धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने या देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला द्वारकादास मंत्री महेश्वरी ला या जिल्ह्याचे खासदार म्हणून देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये या जिल्ह्याच्या जनतेने पाठवलं बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने कोण आहेत कुठले कुठून आलेत मराठा समाजाचे विचारलं नाही या देशाचा सर्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं सयाजीराव पंडित काय समाजाचे या देशानं कर्तबगार माणसं या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवली गंगाधर अप्पा बुराड नाव घेतलं केशर काकू क्षीरसागरांच बबनराव ठाकरेंच पुरा केशवराव क्षीरसागरांचं रजनीताई पाटलांचं जयसिंगराव गायकवाडांचं स्वर्गीय मुंडे साहेबांचं आमच्या धाकल्या प्रीतम ताईचं एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अन्ना आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात मोठ्या <स्थागाता> मोकळ वाटत व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला जेवढा मोकळा वाटत असेल ही निवडणूक म्हणून या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही हे आपण सर्वांनी लक्षात घ्या जाऊन या देशाच नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे इथ उमेदवार आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हा बाडा हे येत आता हा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागलाय असं तुम्ही म्हणलात आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंग पप्पा कॅन्डिडेट आहे सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार आहेत ते मलाही माहिती आहे आमच्या पंकजाताईलाही माहिती आहे ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत आणि त्यांना माहिती आहे हे बहुरंग लहान सोबत पाडलाय तर मोठी सोबत घेऊन यायचा विषय येतो मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरे आडसकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही याचा अर्थ काय मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या माफ करा एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकार आचार आचारसंहिता लागायच्या दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि दोन्ही प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याच झालं आणि तरी ह्यांनी भौरंगपणा केलाय की मी शेती काय करतो आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं पण आज मध्ये बघितलं हे तर शेतकरी पुत्र पण बगर जमिनीचा आहे जमीनाच नाही शेतीची आणि जेवढी जमीन आहे तेवढी प्लॉटिंगची वाटत गोष्टीचा मुंडे साहेबांचा फोटो या ठिकाणी आठवतात एकोणीशे रजनीताईची निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि सबंध जिल्ह्याला आव्हान केलं की रजनीताई पाटील आहेत माझ्या भगिनी मी तुम्ही उभा तुम्ही निवडून द्या जयसिंग का पाठला नाही विचार उभा केला कधी बघितलं नाही जात पात काय मी उभा जयसिंग काका निवडून आले पाहिजे एकोणीसशे नऊ ला नव्याण्णव ला सुरेशांना आपण दादा आपण दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोघांना उभं केलं दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे मुंडेऊभाय यांना निवडून द्या ला तुम्ही उमेदवार तुम्ही उभा राहणार तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ मुंडे भाय आपल्यापैकी अनेक जण इथं धोंडे साहेब आपण सुद्धा अनेक जण अनेक जण इथ आहेत आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्या नंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा आहे मुंडळा ताईंना निवडून द्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना का आठवणी की आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जात पात धामावर जाती आमची जात काढली जाते कधी या बीड जिल्ह्याने जाती पातीचं राजकारण केलं कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जाती राजकारण केलं कधी माझ्या भगिनीनं जाती राजकारण केलं कधी मी जाती राजकारण केलं आपल्या आई बापाच्या साक्षीला आपण सगळ्यांनी स्टेजवरच्या आणि आपल्या हे सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा कधी कमी आधी जात पात धर्म याच राजकारण केलं <प्षाँगा> आरक्षणाचं आंदोलन झालं अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे बोलायचा अधिकार आहे नड्यात रक्तपणे सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आत्ता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं आंदोलनाचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुंबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्याला पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला आरक्षण या पाहिजे म्हणून कुंबीचं प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रांना ज्याचे रावय हो भौरंग सोनवणे एक नाही दोन कारखानदार की ह्याला कुनबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीचा प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला केच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन होत अरे मी मानलं असत आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज जा जा मत या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं दाखवावं एक भाषण अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण भाषण नाही एक, एक उदाहरण नाही पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहे ह्यांची अवकात आहे मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती आणि ह्यांनी आता यांनी म्हणले की काय दिवे लावले जिल्ह्यात पाच वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ पत्रिपदाचा जो या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची एक रचना करत होता संबंध रचना केली नंतर माझ्यावर जबाबदारी आली अडीच वर्ष का होईना कोविडच्या काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पण या ह्या जा जिल्ह्याच्या जात पात धर्माच्या पलीकडा काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला जर विचारलं की ह्या बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्रांनी पत्रकारांनी कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायची आहे हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायची आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही त्या बीड जिल्ह्यातला मायबाप जनतेच्या मनगटात ताकत आहे मनगटात ताकत आहे पण शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस आमच्या बीड जिल्ह्यातला मूस तोड मजूर तोडतो हे आम्हाला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात पा धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या फॉर्म भरायच्या उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय महायुती म्हणून सांगतोय भाऊ म्हणून सांगतोय प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय की संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीच एकशे बासष्ट कोटीचं गोदावरीच तुटीच खोर ज्याच्यात सत्तावन्न टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या अपेक्षा जास्त जमीन ही बाधाईत करण्याचा शब्द आज या निमित्ताने या ठिकाणी आम्ही घेतो हे बीड जिल्ह्याला पाहिजे मला सांगा प्रीतम ताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हवे झाले हवे झालेले आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती आहेत चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे खोट आहे का आडसकर साहेब ना ते तुम्हाला माहिती म्हणजे परिस्थिती बघा रस्ते झाले मुद्दा हाय की रस्ते झाले म्हणून विकास झाला रस्ते चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना आता बिडवून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही म्हणून मलाही <बड़ीवा> माहित नाही काय ते मग मला सांगा हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातो हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव वाढणार आहे याचा विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतमताईंनी केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पात येत नाही आज हे मोठे सगळे हवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याचे आम्ही सांगा गळ्याचे सांगा किती पटन वाढलं दहा वर्षात दहा पटीना अरे पंकजा ताईला या ठिकाणी तुम्ही संधी दिली तर पुढच्या पन्नास वर्षात पन्नास वर्षाच पाचच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत उडबस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील आता हे समोर जो उमेदवार म्हणतो आम्ही एक वर्षात रेल्वे वर, अरे पटरी तर आमची सगळी आणली बीडापर्यंत रेल्वे आली आता राहिले काय मुद्दा हा नाही की एक वर्षामध्ये परळी येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हाय की पंकजात आई या भागाचा खासदार म्हणून ज्या वेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदेळीमध्ये बसतात त्यावेळेस परळ येऊन बीड मार्गे आस्ती मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे पाच तासात कुठ वंदे भारतला याच्यासाठी ही निवडणूक आरक्षण तर मिळालंय प्रश्न सगळे सुटले पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहेत की असं कधी राजकारण मी बघितलं नव्हतं म्हणून हात जोडून कर्ज विनंती आहे ही निवडणूक सोपी तुम्ही कुणीही समजायची गरज नाही कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही सोपी नसते आपल्या सगळ्याला माहिती आहे मी जनला ज्यांना आव्हान केलं ज्यांना जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं त्याचा निकाल चार जून जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे हे विसरू नका हे विसरू नका <प्थाँगा> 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 <प्था� स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं भराक जी प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच ही तख्त राखतो मुंडे साहेब आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचंय आणि केंद्रात आहे ही शपथ घ्या ही शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला किती कशे मॅनेज होतील म्हणून आपल्याला सांगायचं आहे आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे सभा होतील नाही होतील मोठ्या आम्ही येऊ नाही पण एक सांगतो आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत शंभर टक्के वाढले पाहिजेत पण एक सांगतो या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी असलो सगळ्यांचं व्यवस्थित आहे सगळ्याने इमाणे ईदभारे आपल्या पाठीमागचं एक ना एकमत महाजीच्या उमेदवार पंकजा ताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल बीड जिल्ह्याचा मागासले पण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही अभिनत्तपणे कुठलंही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता कष्ट करा हा कार करा कायम सेवा करायला आहे पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी आहेच अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त आपली आपली मतं ताईच्या आपल्या झोळीत टाका हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो एवढी हात जोडून मिळून अरे मी सुद्धा तुमच्या काम्याला कुठं तरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या काम्या आलो आहे विरोधकांनी सुद्धा जबाबदारीनं टीका करावी जबाबदारीनं तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार ना नाही <laughs> <laughs> म्हणून हा जोडून माझी आपल्याला विनंती आहे ही निवडणूक निर्णायक आहे ही निवडणूक निर्वाणीची आहे ही निवडणूक या बी जिल्ह्याचं येणारा पन्नास वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सर्वभौम सभागरात मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणाने उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे हे संकल्प हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चार तारखेला आनंदाचा गुलाम आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणी की पुन्हा साहेब आपल्यात आले खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर धनगर समाज बांधवांच्या वतीनं ताई साहेबांचा एक सत्कार होतोय आदरणीय पंकजा ताई साहेबांना विनंती आपण तो स्वीकारायचा आहे उत्स्फूर्त